हिंगोली लोकसभेचे खासदार हेमंत पाटील यांच्या पुढाकाराने महाराष्ट्रातील सर्वात मोठा भव्य नोकरी महोत्सव, नोकरीपूर्व प्रशिक्षण शिबिर हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये आयोजित करण्यात आला होता.
महाराष्ट्रासह हिंगोली जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगारी वाढत असल्यामुळे हिंगोली लोकसभेचे खासदार हेमंत पाटील यांनी नोकरीपूर्व प्रशिक्षण शिबिर हिंगोली शहरात शिवाजी सभागृहात काल आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात भव्य नोकरी महोत्सव पूर्व प्रशिक्षणाचे मार्गदर्शन नवयुवक युवतींना खासदार हेमंत पाटील मार्गदर्शन करताना दिसले. यावेळी व्यासपीठावर निवासी उपजिल्हाधिकारी दिलीप कछवे, तहसीलदार प्रशांत थोरात, प्रशिक्षण देण्यासाठी आलेले नितीन शेलार, ज्येष्ठ पत्रकार कल्याण देशमुख आदींची प्रमुख उपस्थिती होती. 10वी, 12वी, ITI, diploma, engineering, पदवीधर, ॲग्रिकल्चर, नर्सिंग, MBBS या क्षेत्रातील मुलामुलींना नोकरीसाठी छत्रपती संभाजीनगर, पुणे, अहमदनगर येथील नामांकित 17 कंपनीमध्ये 6000 रिक्त जागा आहेत. त्या ठिकाणी नोकरीची संधी उपलब्ध करून देणार आहेत. या संदर्भात काल विद्यार्थ्यांची नोकरीविषयक पूर्वतयारी करून घेण्यात आली. यामध्ये इंटरव्ह्यू कशा पद्धतीने द्यावा, रिझ्यूम कसा असावा, बोलण्याची शैली कशी असावी अशा वेगवेगळ्या विकास कौशल्याचे मार्गदर्शन करण्यात आले आणि त्या संदर्भात सखोल माहिती देण्यात आली.
हा, हे तुम्हाला पूर्व प्रशिक्षण. पूर्व प्रशिक्षणामध्ये आपण जेव्हा इंटरव्ह्यूला जातो तेव्हा आपलं बोलणं कसं असावं, आपली वेशभूषा कशी असावी, केवळ आपण दिसायला सुंदर असून चालत नाही, त्याचं प्रेझेंटेशन कसं असावं, आपल्यातला आत्मविश्वास कसा आहे. खूप दिसायला गोरा गोमटा आहे आणि कपाळ करंट आहे, त्याला जर शब्द फुटत नसेल तोंडातून तर त्याला कोण सिलेक्ट करेल? आता माणसं हे मल्टीटास्किंग लागतात, त्याच्या अंगामध्ये जास्तीत जास्त गुण आहेत अशा प्रकारच्या माणसांना नोकरीवर ठेवल्या जातं. समजा एखाद्या माणसाला ड्रायव्हिंग पण येत असेल, कॉम्प्युटर पण येत असेल आणि त्याला स्वयंपाक पण करता येत असेल. मला जर एखादा कर्मचारी घ्यायचा असेल तर मी कुठल्या प्रकारचा कर्मचारी घेईल? एखाद्याला नुसताच स्वयंपाक येतोय, एखाद्याला नुसती ड्रायव्हिंग येते, एखाद्याला नुसतंच कॉम्प्युटर येतोय. तर मला सिलेक्शन करायच्या वेळेस मी कुठला सिलेक्शन करेल की ज्याच्या अंगामध्ये सगळ्यात जास्त गुण आहे. त्याच्यामुळं तुम्ही काम करत असताना, आयुष्याच्या या टप्प्यावर शिकत असताना मी मल्टीटास्किंग कसं होईल, माझं व्यक्तिमत्व सर्व गुणसंपन्न कसं होईल, जास्तीत जास्त गोष्टी मला कशा शिकता येतील ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे.
Avesh Shaikh, MCN News, Hingoli.